मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी लाभार्थ्याला ई के वाय सी प्रक्रियेदरम्यान आपला जात प्रवर्ग निवडावा लागतो. त्यासाठी मी तुम्हाला इंग्लिशमधून जात प्रवर्ग सांगणार आहे. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, इतर मागास वर्ग ओ बी सी, विभुक्त जाती अ व्ही जे ए, भटक्या जाती ब एन टी बी, भटक्या जाती क एन टी सी, भट भटक्या जाती ड एन टी डी, विशेष मागास एस बी सी, सर्वसामान्य ओपन किंवा जनरल. माहिती आवडली असेल एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.